सिडनीतील Nirimba Fields परिसरात भारतीयांनी मोठ्या उत्साहाने दिवाळी साजरी केली आहे. पण एका ऑस्ट्रेलियन महिलेला हे आवडले नाही. तिने सोशल मीडियावर टीका केली आणि म्हटलं, आपल्याला संस्कृती जपावी लागेल, नाहीतर हरवेल. सिडनीमधील Nirimba Fields परिसरात भारतीय समुदायाने दिवाळी मोठ्या उत्साहात साजरा केली. घरांची रंगीबेरंगी लाइटिंग, आकाशकंदील सजावट व फटाके हे सगळं पाहून अनेकांना आनंद झाला. मात्र एका ऑस्ट्रेलियन महिलेला ही दृश्य तिने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करून भारतीय संस्कृतीवर टीका केली. तिच्या म्हणण्यानुसार, जर आपण आपली संस्कृती जपली नाही तर ती हरवून जाईल. काही लोक म्हणतात की भारतीयांचा उत्साह खूपच जास्त आहे, सणांच्या निमित्ताने काही अस्वच्छता निर्माण करते. तर भारतीय नेटकऱ्यांनी प्रत्युत्तर दिले आहे की, आम्ही ख्रिसमस आणि इतर सणही तितक्याच उत्साहाने साजरा करतो. दिवाळी हा भारतीयांसाठी केवळ सण नाही, तर संस्कृती आणि कुटुंबाशी जोडलेले उत्सव आहे. या व्हिडिओमुळे पुन्हा एकदा जागतिक स्तरावर भारतीय सणांविषयी चर्चेला सुरुवात झाली आहे. लोक विचार करतात, विदेशी लोक भारतीय संस्कृतीला नीट समजून घेतात की नाही आणि आपल्या परंपरेसाठी आपल्याला किती जागरूक राहावे लागेल. हा प्रकार आपल्याला विचार करायला लावतो. सण आणि उत्सव आपल्या संस्कृतीचा अभिमान आहे, पण हे दुसऱ्यांसमोर प्रदर्शित करणं, इतरांच्या भावना सांभाळणे आवश्यक आहे. तुमच्या मते विदेशी लोकांचा हा दृष्टिकोन योग्य आहे का? आपण आपल्या संस्कृतीचा सन्मान करताना इतरांचे भाव कसे सांभाळावे? अधिक अपडेटसाठी H S N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.